जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या ज्ञानाच्या बळावर प्रगल्भ विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले अशा युगपुरुष, बोधिसत्व, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वज्ञान प्रतीक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसावी जयंती सिन्नर शहरात तेरा एप्रिलच्या मध्यरात्री जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण बाळासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतातील या व्यक्तिमत्वाची ओळख विश्वरत्न म्हणून आहे. त्यांच्या जीवनातील कार्याची सर्वांना ओळख आहे. त्यांच्या जीवन कार्याने करोडोंच्या जीवनात स्वातंत्र्य उगवला, सूर्यप्रकाशात जीवन उजळले. भीमराव ते भारतरत्न हा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. त्यांना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत संघर्ष करावा लागला, तो सुद्धा बुरसट विचारांनी ग्रस्त अशा जगण्यासाठी, मानवी हक्कही नाकारणाऱ्या अन्यायी स्वकीयांशीच. पण त्यांनी त्यांची लढाई अचाट बुद्धिमत्ता, कष्ट आणि प्रामाणिकतेच्या बळावर शांततेच्या मार्गाने जिंकली. समाजात सौहार्द राखून लोकांचे मन आणि मत परिवर्तन घडवले. उच्च विद्या विभूषित असे बॅरिस्टर बाबासाहेब हे भारतातील पहिले अर्थतज्ञ. जीवनात संघर्ष करून त्या काळात देश विदेशातून अनेक विषयांच्या मिळवलेल्या पदव्या थक्क करणाऱ्या आहेत. त्यांना मोठमोठे सन्मानही प्राप्त झाले. एकाच वेळी त्यांना अनेक विषयांचे ज्ञान सखोल होते. समाजाविषयी असलेल्या आपुलकीमुळे शेवटच्या माणसाला न्याय देण्यासाठी त्यांनी कायदे करताना या ज्ञानाचा उपयोग केला. नेतृत्व कसे असावे याचा आदर्श म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातील प्रत्येकाने स्वतःची उन्नती कशी करावी याचा ते आदर्श ठरले. वडिलांच्या संस्काराने बालपणीच त्यांना वाचनाची आवड लागली. संत कबीर, महात्मा फुले आणि भगवान गौतम बुद्ध हे बाबासाहेबांचे आदर्श. या ज्ञान तपस्वींनी विकासासाठी शिक्षण हाच एकमेव मार्ग आहे हे समाजात बिंबवले. अशा महान युगपुरुषाची एकशे बत्तीसावी जयंती सिन्नर शहरातील वावीवेस परिसरात जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण बाळासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली तेरा एप्रिलच्या मध्यरात्री मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक व अनुयायी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
सर्वप्रथम सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. आज येथे मा मानव तथागत गौतम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एकशे बत्तीस जयंतीनिमित्त मी तमाम सिन्नरकरांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच उद्या सकाळी नऊ वाजता रॅलीचे आयोजन केले, मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी व्हा व नियमाचं पालन करून सगळ्यांना सहकार्य करावा. व सहा वाजता आपल्या जयंत जयंतीची मिरवणूक भव्य दिव्य निघणार आहे, त्यासाठी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहा. तसेच आर जे फाउंडेशनच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच वंचित बहुजन आघाडी तालुका व शहर व ग्रामीण सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. माझा मित्रपरिवार यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा जयंतीच्या. थांबतो. जय भीम.
सर्वांना प्रथम क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे बत्तीसाव्या जयंती या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की सर्वांनी उद्या सकाळी ठीक नऊ वाजता या ठिकाणी बाईक बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसेच सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून ते भव्य मिरवणूक या ठिकाणून निघणार आहेत. मी असे सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती तसेच आर जे फाउंडेशन तसेच वंचित बहुजन आघाडी सिन्नर शहर व तालुक्याच्या वतीने सर्व नागरिकांना या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.